नमस्कार मित्रांनो, आपण आज घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील येणाऱ्या भागातील घटना व गंमती पाहणार आहोत. तरी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉन ऑल वर सेट करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला आमचे नवनवीन भाग सर्वात आधी पाहायला मिळतील. चला तर मग आजच्या भागाला सुरुवात करू. तर सुमित्रा गायब झाल्यानंतर तिला अतिदक्षता विभागात दाखल केले जाते. सुमित्रा बेशुद्ध अवस्थेत असते आणि ऐश्वर्या तिला रुग्णालयात घेऊन जाते, असे भासवून की ऋषिकेश तिला मारण्याचा प्रयत्न करत आहे. ऐश्वर्या परिस्थितीचा फायदा घेत सुमित्राला ऋषिकेशने दुखावले का असे विचारते. सुमित्राची अवस्था पाहून ऐश्वर्याही म्हणते की त्यांनी पोलिसात तक्रार करावी. सुमित्रा काहीतरी बोलू इच्छिते, पण ऐश्वर्या तिला थांबवते आणि त्याच दरम्यान जानकीला कळते की सुमित्रा आयसीयूमध्ये आहे. ऋषिकेश जानकीला सांगतो की तिने सुमित्राला भेटायला जाऊ नये, कारण असे केल्याबद्दल तिला दोषी ठरवले जाईल. जानकी मात्र परिस्थितीबद्दल चिंतित दिसते आणि ऋषिकेशशी या विषयावर चर्चा करते. जानकी ऋषिकेशला समजावून सांगते की जर त्याला सुमित्राला भेटायचे नसेल तर ती त्याला जबरदस्ती करणार नाही. पण ऋषिकेशची तब्येत बिघडत चालली आहे आणि तो चिडचिडा होऊ लागला आहे. जानकी त्याला शांतपणे हाताळण्याचा प्रयत्न करते. दरम्यान ऐश्वर्या सारंगकडे जाते आणि त्याला सांगते की या परिस्थितीत त्यांना खंबीर राहावे लागेल. ती सांगते की त्यांची आई आयसीयूमध्ये आहे आणि त्यांनी आता याबद्दल काहीतरी करायला हवे. सारंग रागाने घोषित करतो की तो त्याच्या आईवर झालेला अन्याय सहन करणार नाही आणि जबाबदार असलेल्यांना शिक्षा करण्याचे आश्वासन देतो. ऐश्वर्या कडक स्वरात म्हणते की आता वेळ आली आहे की त्यांनी हा कारवा उद्ध्वस्त करून पोलिसांना कळवावे. सुरुवातीला सारंग विरोध करतो, पण ऐश्वर्याचे युक्तिवाद ऐकल्यानंतर त्याला समजू लागते की परिस्थितीकडे दुर्लक्ष करणे योग्य होणार नाही. तो त्याचा राग नियंत्रित करतो आणि ऐश्वर्याला आश्वासन देतो की ते योग्य वेळी कारवाई करतील. या भांडणात ऐश्वर्या आणखीनच तणावग्रस्त होते. ती सर्वांना स्पष्ट करते की ती जबाबदारांना कधीही सोडणार नाही. ऐश्वर्या सयाजीरावांना सांगते की त्यांना पुढील योजना आखावी लागेल, कारण सुमित्रा जीवन आणि मृत्यूमध्ये कोणताही फरक नाही. त्याला समजते की जेव्हा सुमित्रा बेशुद्धावस्थेतून जागा होते तेव्हा तिला परिस्थितीचे योग्य ज्ञान असले पाहिजे. जर सुमित्राला त्यांच्याबद्दल काहीही माहिती नसेल तर तिला ताबडतोब जिवंत ठेवावे लागेल, पण जर तिला माहिती मिळाली तर तिला संपवावे लागेल. सयाजीराव ऐश्वर्याला समजावून सांगतात की हे अतिरेक होत आहे आणि त्याला वाटत नाही की सुमित्राने काहीही पाहिले आहे. ऐश्वर्याला खात्री आहे की जोपर्यंत सयाजीराव तिच्यासोबत आहेत तोपर्यंत तिला कोणतीही समस्या येणार नाही. दरम्यान भावांमध्ये सुरू असलेल्या भांडणाचा आनंद घेण्यासाठी एक योजना आखली जाते.
त्यांना वाटतं की खरी करमणूक तेव्हा होईल जेव्हा ते दोघेही एकमेकांना इजा करायला सुरुवात करतील. सुमित्रा शुद्धीवर आल्यावरच सर्व काही स्पष्ट होईल हे जाणून ऐश्वर्या आणि सयाजीराव कोणत्याही भीतीशिवाय परिस्थितीवर चर्चा करतात. सुमित्राच्या अपहरणाची योजना आखताना ऐश्वर्याने बाहेरील लोकांना सूचना दिल्या आहेत की कोणत्याही परिस्थितीत सुमित्राला सोडू नये. ऋषिकेश सुमित्राला वाचवण्यासाठी एक योजना आखतो, ज्यामध्ये तिला संरक्षणाची आवश्यकता असते. तथापि त्याला हे देखील माहीत आहे की सुमित्राला आणि तिच्या कुटुंबाची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी तिला या खेळाचा भाग व्हावे लागेल. ऐश्वर्याला विश्वास आहे की तिने सर्वकाही व्यवस्थित केले आहे आणि ती सुमित्राच्या शुद्धीकरणात पुढे जाण्यास मदत करेल. सौमित्र ऐश्वर्याला इशारा देतो की सुमित्राच्या शुद्धीकरणानंतर सर्व काही स्पष्ट होईल आणि ती त्याच्या विरुद्ध ज्या ठिकाणी केली त्या ठिकाणांचा उल्लेख करेल. ऐश्वर्या उपहासाने उत्तर देते की त्याची काही गरज नाही आणि सौमित्रला सोबत गाण्याच्या पद्धतीमुळे तुम्हाला शुद्धी मिळाली आहे, त्या पद्धतीमुळे तुम्हाला कोणी पाहिले आहे हे शिकवायला सुरुवात झाली आहे. सौमित्र म्हणतो की जर ऐश्वर्या ही धून वाजवून अशा परिस्थितीतून बाहेर पडू शकली तर तिला त्याचे परिणाम भोगावे लागतील. ऐश्वर्या तुमच्याशी सहमत होती, पण तिने असेही म्हटले की जर सौमित्रचा भाऊ दोषी आढळला तर ऋषिकेश्वर त्याला झाड तोडण्याचे संकेत देऊ लागेल. सौमित्रने हे देखील स्पष्ट केले की ऋषिकेश्वर बोट ठेवण्यायोग्य नाही आणि ऐश्वर्याच्या फसवणुकीच्या दीर्घ मुक्कामाबद्दल माहिती दिली. बोटीच्या चर्चेदरम्यान नानांचेही सुमित्राबद्दल असेच विचार होते. ऋषिकेश सौमित्रला खात्री देतो की सुमित्रा सुरक्षित आहे आणि तिची आई शुद्ध आहे आणि ऐश्वर्याच्या सर्व हालचाली तिच्या घरी सुरू आहेत. नाना सुमित्रला दोन्ही हातांनी धरतात आणि तिला आश्वासन देतात की ते घरी आनंदाने राहतील, परंतु ते ऐश्वर्याबद्दल काळजी व्यक्त करतात, जी प्रत्यक्षात या कृत्यांचा कट रचत आहे. देव, सौमित्र आणि नानाला यांच्या आशीर्वादाने सर्व काही व्यवस्थित होते आणि ऋषिकेश दादा आणि जानकी वाहिनी या प्रयत्नात त्यांना मदत करा. ऐश्वर्या सारंगला गाणे परिधान करताना दिसत आहे तर ती आरसा देखील परिधान करताना दिसत आहे. सुमित्रा बेशुद्ध अवस्थेत आहे आणि डॉक्टर तिच्यावर उपचार करत आहेत. गुलाब आजीला सांगताना भावनिक होतो की सुमित्रा बरोबर नाहीये. आजीने ठरवले की ती सुमित्राला भेटेल, पण हट्टी असण्याची गरज नव्हती, म्हणून तिला ते आवडले नाही. या परिस्थितीत ऐश्वर्या रागाने मेहुण्याला धरले आणि सांगितले की सुमित्राने त्याला भेटायला यावे कारण म्हणून. शुद्धी सुमित्राच्या शुद्धीकरणाचा अर्थ सर्वांना समजू शकतो.
जानकी सर्वांना म्हणाली की मी तुम्हाला कुठेतरी भेटायला आली आहे. ऋषिकेश हे मानसिकाला भेट देण्यासाठी एक ठिकाण मानले जाते, म्हणून त्यांच्यासाठी घराबाहेर राहणे महत्त्वाचे आहे. जानकी स्पष्ट करते की ती अर्धा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल वर सेट करा व व्हिडिओला एक सुंदर लाईक देखील द्या. धन्यवाद.